हे साफ झूट आहे आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, यांची बेबंदशाही आहे. एक तर यांना हा कारभार झ-, झेपत नाही आहे, जमत नाही आहे. abhishek ghosalkar आणि तो जो कोण तथाकथित गुंड ज्याचा सत्कार कोश्यारी राज्यपाल असताना तो फोटो आहे, त्यांच्या आजूबाजूला कोण होते ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका मी समजू शकतो की त्यांनी अशीच भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण त्या फोटो, फोटो पुरेसा बोलका आहे. तो तुमच्याकडे फोटो आला नसेल तो फोटो आम्ही तुम्हाला देऊ. अ, अगदी मोठ्या सन्मानपूर्वक त्या मॉरिसचा सत्कार होतोय आणि बाजूला कोण उभा आहे ते बघा. आणि ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका उलटं मग मॉरिस आणि त्यांचे काही धागेदोरे होते का हे आता बघण्याची गरज आहे. पण abhishek ghosalkar आणि त्यांची अशी कोणतीही, अ, दुश्मनी नव्हती, वाद नव्हता. अ, निवडणुकीला उभा कोणी राहू शकतं, अपक्ष पण राहतात. पण खून केल्यानंतर आत्महत्या का झाली? जर सुडाची भावना असेल तर एखादा माणूस का म्हणतो, कधी एखादा माणूस टोकाची भूमिका का घेतो, खून करण्यापर्यंत का जातो? एक तू तरी राहशील तर मी तर राहीन, पण त्याची हत्या होते आणि स्वतःही आत्महत्या करतोय, मग नेमका याच्यात काय काळबेर आहे?
मॉरिसचा मॉरिसचा
गणपत
आणि, आणि उलट, उलट, उलट एकच मिनिट, मग तो जो फोटो आहे कोश्यारी त्या मॉरिसचा सत्कार करतात, त्या फोटोत असणाऱ्या सगळ्यांच्या याच्याशी काही धागेदोरे आहेत का ते पण बघा.
ग- गणपत गायकवाड प्रकरणात
असे फोटो काल असे फोटो मागे.
असीम सरोदे की गाड़ी पर असीम सरोदे की गाड़ी पर हमला हुआ, क्या आपकी उनसे बातचीत हो पाई है?
अरे
नाही नाही काय
हिंदी में जानना चाहेंगे, लोकसभा चुनाव की लगातार।
असू शकतो, असू शकतो, कारण, अ, ही केस वाटते तेवढी सोपी दिसत नाहीये की नुसतं त्यांनी गोळ्या घातल्या आणि स्वतःला गोळी घातलू, घालून गेली घेतली, हे एवढं काही सोपं नाहीये. कारण जवळून जर का त्याला गोळी घातली, घातली जाऊ शकते. जे अगदी, अ, सुपारी किलर असतात ते जवळनंच गोळ्या घालतात, तसं त्याला मॉरिसला घातली असेल कोणीतरी.
नाही पण नाही पण जसं गणपत गायकवाड प्रकरणातलं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं, तुमची मागणी आहे का या प्रकरणातलंही सीसीटीव्ही फुटेज
सर, विरोधी पक्ष नेत्यांनी आरोप केलेला आहे की.
ते आलं ना थोडंसं बाहेर, पण त्याच्यामध्ये ते, अ, पूर्ण नाही आलेलं.
बाहेर आलं पाहिजे? पूर्ण नाही आलाय.
गणपत गायकवाडच्या याच्यामध्ये कोणी तुम्ही मागितलेलं का फुटेज? नव्हतं. आमचं, अ, निवडणुकीच्या वेळेचं अंतर्गत निवडणुका झाल्या त्याचं फुटेज कोणी मागितलं नव्हतं, तरीसुद्धा यांनी निकाल दिला. मग हे फुटेज आम्हाला बाहेर काढावं लागलं. हे एका काही तासामध्ये हे फुटेज बाहेर आलं, कारण ते त्यांच्या सोयीचं होतं. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण फुटेजमध्ये, अ, मॉरिस त्यांना गोळी घालताना असं फुटेज नाही आहे. गोळ्या जाता तो अभिषेक बिचारा, अ, जखमी होऊन पडलाय हे कळतंय, आणि मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज आहे का? मला असेल, नाही नाही, मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज असेल तर ते यावं, म्हणजे याच्यावरती, अ, काय तो निकाल लागेल.
नाही, जी आहे ती फेसबुक लाईव्हचं फुटेज आहे. उद्धवजी.